थंडीत छान इडली करायची असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा, अजिबात स्किप करू नका. अगदी छान इडल्या होतात, पण व्यवस्थित मेजरमेंट करायचं आणि छान अगदी झाकून ठेवायचं पीठ, म्हणजे मस्त अशी लुसलुशीत मऊ अगदी सॉफ्ट बघा किती छान इडली झालेली आहे. अशा प्रकारे इडली होते. चला तर मग आपण अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. इडली सोबत आपण सांबर घेतलेलं आहे. सांबर कसं बनवायचं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी इडली मी तुम्हाला तोडून दाखवली, अतिशय सुंदर इडल्या होतात. तर मी डाळ 1 वाटी भिजत घातली आहे, तांदूळ 3 वाट्या आणि थोडीशी मेथी. तर पोहे पण मी 1 वाटी घेतलेत. ते पोहे पण आपण धुवून घ्यायचे आणि त्याच्यात पाणी घालून ठेवायचे. आत्ता आपण तांदूळ बारीक करून घ्यायचेत मिक्सरला, अगदी रव्यासारखं झालं पाहिजे अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही शालिनी डॉटरला सबस्क्राईब तर करतायच, तर तुम्ही माझ्या रेसिपी शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. अगदी रव्यासारखं बॅटर करून घेतलं आहे मी, जास्त मोठं नाही जास्त बारीक नाही, असं मध्यम. आता मी डाळ पण बारीक करून घेते त्याच भांड्यामध्ये. अगदी मस्त छान पेस्ट करायची डाळीची आणि ती घालायची. त्याच्यानंतर आपल्याला पोहे पाण्यासहित त्याच्यात घालायचे आहेत. एक 10 मिनटं पोहे मस्त भिजलेले आहेत. तर पोह्यामुळं इडली खूप स्पॉन्ज होते म्हणून पोहे घालायचे आहेत आपण. तर पोह्याचं वाटण पण मी घालते. आता मस्त फिरवून घ्यायचं चमच्यानं आणि चमचा बाजूला ठेवून हातानं अगदी असं मस्त फिरवून घ्यायचं, हवा भरली पाहिजे त्याच्यात. आणि हे आता आपण झाकून ठेवायचं. मी कुकरमध्ये झाकून ठेवलं आहे, बाहेर काढते आणि तुम्हाला दाखवते. पोहे असल्यामुळं वरती थोडीशी ग्लेज येते, ती काढून टाकायची. अगदी बॅटर आपलं छान फुगलेलं आहे, तुम्ही बघा. हे क्रिया जी आहे ही ती करायची आहे आपल्याला. अगदी मस्त फुगलेलं आहे, थंडी असूनसुद्धा फुगलेलं आहे, अतिशय छान झालेलं आहे. अगदी मस्त मी फिरवून घेतलं आहे आणि त्याच्यात थोडासा खायचा सोडा आणि मीठ घातलेलं आहे. मस्त अगदी बॅटर झालेलं आहे. आणि आता आपण इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊया आणि त्याच्यात इडली आपण घालूया. आणि इकडं मी पाणी उकळायला ठेवलं आहे हां अगोदरच, त्याच्यात आपल्याला ह्या प्लेट ठेवायच्या आहे. अगदी 10 मिनटात इडली आपली छान तयार होते. बघा तुम्ही, मस्त इडली सुटलेली आहे, तयार आहे, स्पॉन्ज आहे, अतिशय खायला रुचकर छान घरची चव. आता सांबार आपण बनवूया. सांबारासाठी मी थोडेसे तेलात जिरे टाकलेत, आता ते सगळ्या भाज्या मी घालून घेते. त्याच्यानंतर मी मूगडाळ वापरलेली आहे, सर्व मसाले घालून घेते, हळद आणि मेन म्हणजे याच्यात सांबर मसाला मी वापरलेला आहे. सांबर मसाल्यामुळे खूप छान चव येते. तयार आहे सांबर मसाला माझ्याकडे, मी कधीतरी रेसिपी दाखवेन तुम्हाला. आज खूप घाई होती आहे. आणि मी मुगाची डाळ घातलेली आहे आणि मस्त सांबर शिजवून घेते. आपली इडली गार झालेली आहे, स्पॉन्ज मी तुम्हाला दाखवलेला आहे, परत एकदा बघा, अतिशय सुंदर स्पॉन्ज झालेला आहे. थंडी आहे तरी पण खूप छान आपलं बॅटर झालेलं आहे.